Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये जसजसं मतदान जवळ येत आहे तशी निवडणूक रंगतदार होतीये. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ते रखरखत्या उन्हाची पर्वा न करता परिश्रम घेताना दिसत आहेत. मतदारांचा अपेक्षित प्रतिसाद मिळत असून राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ अंजनेरी गटातील मुळेगाव, खंबाळे, पिंपरी, ब्राह्मणवाडे, धुमोडी, सामुंडे, देवगाव यापर्यंत संपूर्ण अंजनेरी गट ढवळून निघाला असल्याचं चित्र दिसत आहे. ग्रामीण भागातील प्रचारासह Nashik शहरामध्ये देखील राजाभाऊ वाजेंच्या प्रचारानं जोर धरला असून गोविंदनगर, पाटीलनगर, छत्रपती संभाजी स्टेडियम, अंबड गामणे ग्राउंड या ठिकाणी जॉगिंग ट्रॅकवर पोहोचून राजाभाऊ वाजे यांनी walk and talk with voters ही मोहीम राबवली. याशिवाय शहरातील I T I pool, Khotwadnagar, Mauli hall, Meenatai Thackeray शाळा, उत्तमनगर, शिवाजी चौक ते लेखानगर मार्गे मोटरसायकल रॅली काढून मतदारसंघातील शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आज हा आमचा प्रचाराचा सर्वांचा एक्केचाळीसावा दिवस आहे आणि उत्तम प्रतिसाद ग्रामीण भागातही आणि शहरी भागातही मिळत आहे.
कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावरती ही निवडणूक होती?
शहरी मुद्दे वेगळे आहेत, ग्रामीण मुद्दे वेगळे आहेत, परंतु एकूणच या सरकारविरोधात जनमत खूप मोठ्या प्रमाणात विरोधात आहे. आणि
दिवसेंदिवस राजकीय कुरघोड्या होत आहेत, मतमतांतर समोर येत आहेत, काय प्रभाव होईल असं?
राजकारणात कुरघोड्या होतच असतात, परंतु सर्वसामान्य लोकांनी जे ठरवले ते होणार आहे आणि मला वाटतं महाविकास आघाडीचे विजय हा नक्की आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.